नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसालेच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
आष्ट्यात जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, सोळा जणांना अटक, सहा लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त. आष्टा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय व आष्टा पोलिसांनी मंगळवारी दुपारी धडक कारवाई करत सोळा जणांना रंगेहात पकडलं. या कारवाईत एकूण सहा लाख पस्तीस हजार सहाशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हवालदार संदीप पाटील यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी साडेचारच्या सुमारास स्टेट बँकेसमोरील साठे कॉम्प्लेक्समधील गाळ्यात हा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यावर छापा टाकला असता वैभव बाजीराव पाटील, दयानंद माने, मुसा मणेर, मुकेश वारे, पोपट पाटील, महेश माळी, जयकुमार वारे, रोहित मस्के, दिलीप जाधव, अशोक साळुंके, सुधीर घसघसे, मिलिंद मदने, भालचंद्र वाडकर, अरुण उप्पार, मंगेश पाटील व हनुमंत साळुंके हे सर्वजण जुगार खेळताना रंगेहात सापडले. छाप्यात पंधरा हजार एकशे सत्तर रुपये रोकड, दहा मोबाईल किंमत एक लाख, सहा दुचाकी किंमत पाच पॉईंट दहा लाख, दोन टेबल, पंधरा खुर्च्या व पत्त्याचे संच असा एकूण सहा लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त करण्यात आला. शहराच्या गजबजलेल्या भागात असा जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती समोर आल्यानंतर नागरिकात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस.